आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या महत्वाकांक्षी प्रकल्पापैकी एक असलेल्या स्मार्ट व्हिलेज या प्रकल्पावर आज गडकरींच्या निवासस्थानी झालेल्या बैठकीमध्ये चर्चा झाली. स्मार्ट सिटीच्या धर्तीवर स्मार्ट व्हिलेज निर्माण करावं आणि गरिबांना स्वस्त दरात सर्व सुविधा मिळाव्यात या दृष्टीनं नियोजन करण्याच्या सूचना गडकरी यांनी प्रशासनाला दिल्या. यावेळी स्मार्ट व्हिलेजचा प्रकल्प कसा असेल याचा संकल्प चित्राचं सादरीकरण गडकरींना करण्यात आलं. आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं भारत निवडणूक आयोगाकडून मतदार यादीचा संक्षिप्त पुनरीक्षण कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे. त्या अनुषंगानं नागपूर जिल्ह्यात 1 जानेवारी 2024 या अर्हता दिनांकावर आधारित मतदार यादीच्या संक्षिप्त पुनरीक्षणाच्या कार्यक्रमाअंतर्गत 27 मार्च रोजी प्रसिद्ध मतदार यादीत नाव नसलेल्या मतदारांची नोंदणी करून घेण्यात येणार आहे. नैसर्गिक आपत्ती काळात जीवित आणि वित्तहानी टाळण्यासाठी विभागीय, जिल्हा तसंच तालुका स्तरावर कार्यान्वित विदर्भातील सर्व जिल्ह्यातील यंत्रणांचा समन्वय दूरध्वनीच्या माध्यमातून सुलभ होण्याच्या दृष्टीनं माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयाच्या वतीनं तयार करण्यात आलेल्या आपत्ती व्यवस्थापन दूरध्वनी पुस्तिका 2024चं प्रकाशन विभागीय आयुक्त विजयलक्ष्मी बिदरी यांच्या हस्ते आज करण्यात आलं. या माध्यमातून विविध यंत्रणांमध्ये समन्वय साधणं सोयीचं होणार असून संपर्कासाठी तत्काळ दूरध्वनी उपलब्ध होणार आहे. आज दुपारपासून नागपुरात ढगाळ वातावरण होतं आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडला. प्रादेशिक हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार या आठवड्यात नागपूरसह अकोला, अमरावती, भंडारा, बुलढाणा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, वर्धा, वाशिम आणि यवतमाळ या सर्व जिल्ह्यात काही ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता तर काही ठिकाणी मेघगर्जनेसह सोसाट्याचा वारा वाहण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. चालू खरीप हंगामामध्ये केवळ डीएपी खतावरच अवलंबून न राहता बाजारात उपलब्ध असलेल्या पर्यायी खतांचा वापर करण्याचं आवाहन कृषी विभागानं राज्यातल्या सर्व शेतकऱ्यांना केलं आहे. डीएपी खताची कमतरता भरून काढण्यासाठी पर्यायी खतं वापरणं गरजेचं असून डीएपी खतानंतर एसएसपी या खताची सर्वाधिक मागणी असल्याचं कृषी विभागानं सांगितलं. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.